जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या शवागारातील मृतदेहामध्ये अळया आढळल्याच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने आरोग्य उपसंचालकांना निवेदन देऊन ही बाब निदर्शनास आणून देण्यात आली आहे. 24 जून 2024 रोजी जिल्हा शासकीय रुग्णालय शवागारातील बेवारस मृतदेहांमध्ये आळया पडल्याची घटना उघडकीस आली होती. यापूर्वी देखील अशा बेवारस मृतदेहांमध्ये आळ्या पडण्याचे प्रकार घडले असून जिल्हा रुग्णालयावर अशा प्रकरणाचा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने केला आहे. सदर घटना ही संतापजनक असून जिल्हा शल्य चिकित्सकांनी या घटनेबाबत पोलीस प्रशासन आणि महापालिकेवर जबाबदारी झटकत स्वतःचा बचाव केला. यावेळी जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्यासह संपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, महानगर प्रमुख विलास शिंदे, उपजिल्हा प्रमुख देवानंद बिरारी, सचिन मराठे, महेश बडवे, बाळासाहेब कोकणे, शैलेश सूर्यवंशी, गोरख वाघ, वैभव ठाकरे, मसूद जिलानी, असलम मनियार, राजू वाघसरे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सिव्हिल सर्जन चारुदत्त शिंदे आणि डेप्युटी डायरेक्टर कपिल आहेर ह्या नाशिक शहरामध्ये संदर्भ सेवा असेल, सिव्हिल हॉस्पिटल असेल, याच्यामध्ये औषधींचा तुटवडा आहे, रुग्णांना सेवा मिळत नाही, जे मेलेले रुग्ण आहेत त्यांना वेळेवरती त्यांची विल्हेवाट लावली जात नाही. अनेक ठिकाणी किडे पडलेत म्हणून वृत्तपत्रामध्ये बातम्या आल्यात 4 दिवसापूर्वी. ॲक्च्युली ह्या प्रकरणामध्ये सिव्हिल सर्जन दोषी आहे, डेप्युटी डायरेक्टर कपिल आहेर हे दोषी आहेत. असं असताना त्यांनी सांगितलं की पोलीस प्रशासनाची जबाबदारी आहे, पण पोलीस प्रशासनाने जे मृतदेह विल्हेवाट लावण्यासाठी सिव्हिल सर्जनच्या ताब्यामध्ये दिली जातात, त्याच वेळेस पोस्टमॉर्टम केल्यानंतर ती परत करण्याची जबाबदारी ही सिव्हिल सर्जन आणि डेप्युटी डायरेक्टरची आहे. ती प्रक्रिया ही पूर्ण केलेली नाही सिव्हिल सर्जननी, आजच्या यामध्ये लक्षात आलेलं आहे. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये पोस्टमॉर्टम झाल्यानंतर मृतदेहाची नरक यातना नको व्हायला म्हणून आजची आम्ही मागणी करतो आहे की सर्वजण शिवसैनिक या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेत आणि प्रत्येकाने निवेदनही दिलं आणि प्रत्येकाने सांगितलं की सिव्हिल सर्जनच्या बाबतीमध्ये फार मोठा या सिव्हिल हॉस्पिटलला भ्रष्टाचार आहे, त्या भ्रष्टाचाराला आळा घालणं गरजेचं आहे. एका पॉलिटिकल नेत्याचा तो नातेवाईक असल्यामुळे दादागिरी करतो, त्याची दादागिरी मोडून काढण्यासाठी आज शिवसैनिक या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहेत.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.